वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिक कुंभमेळा संदर्भात सह्याद्री अतिथीगृहावर महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मंत्री गिरीश महाजन उपस्थित राहणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी, रस्ते, विमानतळ आणि वाहतूक अधिकारी हजर राहणार आहेत. रस्ते, विमान, रेल्वे वाहतुकीसंदर्भात महत्त्वाची चर्चा होणार आहे. नाशिक कुंभमेळ्याबाबत आराखडा सादर करण्यात आलेला आहे. तब्बल तीन हजार तीनशे पंचेचाळीस कोटींचा आराखडा सादर झालाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने शासनाला हा आराखडा सादर केलेला आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याची सरकारकडून आता तयारी सुरू करण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये जो कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस ला होणार आहे, त्या मेळ्यासंदर्भात महत्त्वाची बैठक ही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली होती आहे. तसंच मंत्री गिरीश महाजन यांनी ही बैठक बोलावलेली आहे आणि सिंहस्थ कुंभमेळ्याचं योग्य रीतीने नियोजन करण्यात यावं यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर काय आहे नाशिकचा वाद पाहूयात. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही कायम आहे. दादा भुसेंना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्याची शिवसेनेची आग्रही मागणी आहे. गिरीश महाजनांच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार असल्यामुळे पालकमंत्रीपद हे महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली नाशिक विकास प्राधिकरणाची बैठक झाली. मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीसाठी शिंदेना निमंत्रण देण्यात आलं. बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde गैरहजर राहिलेत. बैठकीनंतर दोन दिवसांनी शिंदेंनी नाशिकला भेट दिली. कुंभमेळ्यासाठी एकनाथ शिंदेंनी स्वतंत्र बैठक बोलावली. तर पालकमंत्री पदावरून हा सगळा वाद सुरू होतोय. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये खरं तर पालकमंत्री पद हे महत्त्वाचं मानलं जात आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीच्या दृष्टीने, नियोजनाच्या दृष्टीने पालकमंत्री असणं महत्त्वाचं मानलं जात आहे आणि या पालकमंत्री पदावरूनच आता खरं तर महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे आणि याच दृष्टीने आता ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. नाशिकला पालकमंत्री मिळणं लवकरात लवकर मिळणं गरजेचं आहे, मात्र त्याही दृष्टीने अजून कोणतेही पावलं उचललेली उचलली जात नाही आणि यामध्ये रस्सीखेच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र हा सगळा तिढा एकीकडे असताना नाशिक कुंभमेळ्याचा आराखडा देखील सादर करण्यात आलेला आहे आणि याच संदर्भातली महत्त्वाची बैठक आज सह्याद्री अतिथीगृहावर बोलावण्यात आली होती. अशीच बैठक याआधीही सह्याद्री अतिथीगृहावरती झाली होती, त्यावेळी Eknath Shinde यांना बोलावण्यात आलं होतं, मात्र उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी तिथे जाणं टाळलं.